या शेगलाच्या 2 जुडी आहेत. आता शेगलाची भाजी कशी साफ करायची ते तुम्हाला सांगते. हे देठ आहेत, काढलं आहे आणि त्या सगळ्या पानं काढायची आहेत. हे बघा, सहज निघतंय. हे बघा, नुसतं आपल्याला पानच घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही सगळी भाजी साफ करा. हे बघा, सहज निघतात.
कढई गरम करत ठेवलेली अगोदर तेल घालावे. गरम झाल्यानंतर मिरची घालाव्या. 4 मिरच्या लहान घेतलेल्या आहेत. कांदा घालत आहे. थोडासा लालसर करा. गॅस थोडा फास्ट करत आहे. ची पानं मी धुवून बारीक चिरलेली आहेत विळीवर. तुम्ही चॉपरवर पण शेवग्याची पानं चिरू शकता. कांदा भाजलेला आहे. आता आपण शेवग्याची जी पानं चिरलेली ती घालावी. स्लो गॅसवर ही भाजी परतून घेऊया. मीठ अगोदर घालायचं नाही आहे, कारण का भाजी कोणत्याही पालेभाज्या आळतात. थोड्या वेळाने आपल्याला मग मीठ घालायचं आहे, अगोदर नाही. स्लो गॅसवर 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी झाकण खोलूया. थोडीशी आळलेली आहे. मिक्स करूया छानपैकी. चवीनुसार मीठ. आता झाकण ठेवायचं नाही आहे. ओलं खोबरं घालूया. ओलं खोबऱ्याशिवाय भाजीला चव लागत नाही, ते खरंच आहे. आता आपण हे छानपैकी मिक्स करूया. तयार झाली शेवग्याची भाजी. गॅस बंद करूया.